सांगू का?
बोला की.
बुक्की टिंगुल.
आता हाच गुलीगत fame reel star Suraj Chavan Marathi Bigg बॉसमध्ये दाखल झालाय. गेले काही दिवस ज्या शोची सर्वजण चातकासारखे वाट पाहत होते तो क्षण अखेर आलाय. लोकप्रिय पण वादग्रस्त शो बिग बॉस मराठी पुन्हा एकदा नव्या ढंगात सुरू झालाय. बिग बॉस मराठी पुन्हा सुरू होणार हे जेव्हापासून घोषित झालं तेव्हापासूनच या शोच्या चाहत्यांच्या उत्सुकतेला उधाण आलं होतं. पण यंदा यावेळी या शोमध्ये बरेच मोठे बदल झालेत. यंदाचं बिग बॉसचं सूत्रसंचालन महेश मांजरेकर नाही तर रितेश देशमुख करणार आहे. काल या शोचा ग्रँड प्रीमियर पार पडला, जो प्रत्येकासाठीच अनपेक्षित होता. दरवर्षीप्रमाणे यंदाही 16 स्पर्धकांची एंट्री झाली आहे. यावेळी घरात जाणाऱ्या पहिल्या स्पर्धक ठरल्या 90चं दशक गाजवणाऱ्या वर्षा उसगावकर. स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका सोडल्यावर वर्षा उसगावकर बिग बॉसमध्ये जाणार ही चर्चा रंगली होती, पण त्यांनी या चर्चेस खोटं ठरवलं होतं. मात्र लोकांच्या मनातील गोष्ट खरी ठरली आणि वर्षा उसगावकर यांनी घरात एंट्री घेतली. गुलीगत...बुक्कीत टेंगुळ म्हणत आधी टिकटॉक आणि आता इंस्टाग्रामवर हवा करणारा सूरज चव्हाण देखील या शोमध्ये दिसणार आहे. डीपी भाऊ म्हणून प्रसिद्ध असणारे कोल्हापूरचे धनंजय पोवार हे देखील या स्पर्धेचा भाग असणार आहेत. त्यांच्या पाठोपाठ कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर आणि रमा राघव फेम निखिल दामले याची एंट्री झाली. त्यानंतर गेले कित्येक वर्ष प्रेक्षकांना हसवणारा पॅडी कांबळे आला. त्यानंतर कलर्स वाहिनीची लोकप्रिय नायिका योगिता चव्हाण आणि भाग्य दिले तू मला फेम जान्हवी किल्लेकर यांची एंट्री झाली. यानंतर या शोमध्ये पहिला इंडियन आयडल अभिजित सावंतची एंट्री झाल्यानं चाहते खुश झाले. त्यानंतर या शोमध्ये छोटा पुढारी म्हणून लोकप्रिय असलेला घनश्याम दरवडेची एंट्री झाली. नंतर परदेसी गर्ल इरिना रुडाकोला ही घरात आली. तिच्यानंतर हिंदी बिग बॉस गाजवणारी निक्की तांबोळी या घरात आली. तिच्या पाठोपाठ अरबाज पटेल आणि झी मराठीवरील मन झालं बाजिंद फेम वैभव चव्हाण आला. तेव्हा या 16 स्पर्धकांपैकी तुमची पसंती कुणाला असणार हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Bureau report, Maharashtra news 24.